जी, सैयद जाहिद सैयद इफरोज.
जी जी जी.
कहाँ से बात कर रहे हैं?
जी, हम बीड़ से.
जी, आपने अरेबियन ज्वेलर्स में ऑफर डाले थे.
जी.
आपने तो जो अरेबियन ज्वेलर्स का आज ड्रॉ था तो आप उसमें विनर हो गए, आपको बुलेट उठ गई.
तो जी, सही है?
हाँ, सही में. गोल्डन चॉइस पे भेजो जल्दी.
अच्छा.
शिबू खान बोला.
जी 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 जी, हाँ.
हाँ, भेजो जल्दी से घर के लोगों को. रहने
तो हम भेज अल्लाह, हम है तो अभी अम्मा जब आए हुए हैं.
तो घर का कोई नहीं है क्या?
नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यात चालू असलेल्या अरेबियन ज्वेलर्सच्या भव्य ड्रॉमधून रिक्षा चालकाचं नशीब उजळला. चौथ्या ड्रॉमध्ये 4 जणांना निघाली बुलेट बाईक. लवकरच 2 BHK flat जिंकण्याची मिळणार संधी. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील नावाजलेल्या अरेबियन ज्वेलर्स यांनी 27 फेब्रुवारी रोजी पाचव्या भव्य ड्रॉचे आयोजन केले. ओपनिंग ऑफर 2 क्रेटा कार तर बुलेटचा चौथा ड्रॉ समाप्त झाला आहे. हा शानदार सोहळा हॉटेल गोल्डन चॉईस येथे संध्याकाळी 8 वाजता हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पाडला. ड्रॉसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोहिल दादा, मकसूद खान, शकील खान माजी सभापती आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते 4 भाग्यवान विजेत्यांची नावे चिठ्ठीद्वारे जाहीर करण्यात आली. विजेत्यांना बुलेट बाईक देण्यात आल्याने उपस्थितांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. भाग्यवान विजेते 1 मनियार अहमद कट्टू, मोमीन रईस, मोमीन छोटूमिया, इरफान अनिस पठाण, सय्यद जैद, सय्यद इफरोज या 4 विजेत्यांना मंचावर बुलेट बाईक प्रदान करण्यात आली. यासोबतच आता ग्राहकांना 2 BHK flat जिंकण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली असून नाव नोंदणी सुरू करण्यात आली आहे. ग्राहकांचा प्रतिसाद पाहता अरेबियन ज्वेलर्सचा पुढील ड्रॉ देखील तितकाच भव्य व उत्साहपूर्ण होणार असल्याची खात्री नागरिकांनी दिली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. गेल्या काही दिवसापासून अरेबियन ज्वेलर्सला बदनाम करण्याचे प्रयत्न काही लोकांकडून होत असल्याचे समोर आले आहे. मात्र ग्राहकांचा मिळणारा जबरदस्त प्रतिसाद आणि वाढता विश्वास पाहता या अफवांना नागरिकांनी गांभीर्याने घेऊ नये असे आवाहन अरेबियन ज्वेलर्सने केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.